नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणावेळी गोंधळ झालाय. पहिल्यांदा एशियन पेंट कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी उभं राहून मागण्या केल्या. त्यानंतर नवी मुंबईतील काही नागरिकांनी सिडकोच्या घरांच्या किमती कमी करा म्हणून फलक दाखवले. काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर त्यांनी आपल्या सर्व मागण्या आणि घरांच्या किमतीबाबत योग्य निर्णय घेऊ असं म्हटलं.
एशियन पेंटचे कर्तेकर्ते सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ना? अरे हो की राव, अरे हो की राव, कामगारांचा रोष हा बरोबर आहे. एशियन पेंटचे धागे दोरे आम्हाला जे साताऱ्याचे मालक आहेत, आज जरी आपले उद्या आपले आपले हे येऊ शकले ना शंभूराजे देसाई, पण एशियन पेंटमध्ये कामगारांना भेदभाव करायला लावणारे काही कामगार नेते, काही कामगार नेते ते जरी लक्षात आणले तरीही बेरोजगारांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या लोकांना आपल्या भाषेमध्ये ही संविधानामध्ये नाहीये, परंतु या भाषेला अनुसरून आपण काम करावं एवढीच विनंती करतो. बरेचसे विषय मराठा चळवळीमध्ये आम्हाला नवीन एक युवक दिसला मराठवाड्याकरिता.
पुढच्या पंधरा दिवसामध्ये मी बैठक घेईन आणि ती बैठक घेऊन या संदर्भातले प्रश्न हे मार्गी लागले पाहिजे, या संदर्भातला प्रयत्न आपण निश्चितपणे करू. एवढंच नाही तर वडाळ्याच्या संदर्भात देखील आपल्याला कल्पना आहे की राहू दे, राहू दे, काही आपले लोक आहेत पोलीस, हो इन्स्पेक्टर साहेब, राहू दे, राहू दे, आपले लोक आहेत, आपले लोक आहेत, पोलीस नाही, सगळे आपले आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत. त्यामुळे वडाळ्याच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण हा निर्णय घेतलेला आहे. मागच्या काळातही ज्यावेळेस वडाळ्याचा विषय हा पूर्णपणे बंद झाला होता, अरे थांब रे बाबा, थांब, मी घेतो, थांब, थांब, माझं भाषण देतो, चल बसा, बसा, बसा तिकडे बसा, तिकडे. बस, बस. वडाळ्याच्या संदर्भात देखील त्यावेळी प्रश्न निर्माण झाला होता की नेमकं काय होणार. मागच्या काळामध्ये वडाळ्याच्या संदर्भात बैठक घेऊन जे अशक्य होतं ते शक्य करण्यात.